नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा. नमस्कार मंडळी, आज आपण भारताच्या शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बदलाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 म्हणजेच NEP 2020. 34 वर्षांनी बदललेले हे नवीन धोरण देशातील संपूर्ण शिक्षण प्रणालीवर परिणाम करत आहे. पण सर्वात मोठा आणि थेट परिणाम कोणावर होणार आहे? तर अंगणवाडी केंद्रे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर. NEP 2020मुळे मुलांच्या शिक्षणात, पोषणात, वर्गातील वातावरणात आणि सेविकांच्या कामामध्ये काय काय बदल होणार आहेत? काम कसे अधिक सुलभ होईल? मुलांच्या सर्वांगीण विकासात कोणत्या नवीन पद्धती वापरल्या जाणार आहेत? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती अत्यंत सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भाग 1. NEP 2020 म्हणजे नेमकं काय? भारतामधील शेवटचे शिक्षण धोरण 1986 मध्ये लागू झाले होते. तब्बल 34 वर्षांनी सरकारने आधुनिक, कौशल्याधारित आणि बालकांच्या विकासाला प्राधान्य देणारे NEP 2020 सादर केले. या धोरणात शिक्षण प्रवास 5+3+3+4 या नवीन मॉडेलनुसार विभागला आहे. यापैकी पहिला टप्पा, फाउंडेशनल स्टेज, अत्यंत महत्त्वाचा आहे. हा टप्पा 3 ते 8 वर्षे वयोगटातील मुलांसाठी आहे आणि याच टप्प्याचा पाया म्हणजे अंगणवाडी. म्हणून NEP 2020 मध्ये अंगणवाडी केंद्रांना देशाच्या पहिल्या शाळा म्हणून अधिक महत्त्व देण्यात आले आहे. भाग 2. अंगणवाड्यांमध्ये येणारे मोठे बदल. 1. प्ले बेस्ड लर्निंगची अंमलबजावणी. आता मुलांना पाठांतर पद्धतीने न शिकवता खेळातून, गाणी, गोष्टी, puzzle, flash card, activity based सामग्रीचा वापर करून शिक्षण देण्यात येणार आहे. प्ले बेस्ड लर्निंग मुलांमध्ये सर्जनशीलता, आत्मविश्वास, भाषा विकास आणि विचार करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात वाढवते. 2. बालकांचा संपूर्ण विकास. NEP 2020नुसार बालकांची वाढ केवळ शाब्दिक ज्ञानावर अवलंबून नसून खालील क्षेत्रांवरही असावी. शारीरिक विकास, फिजिकल डेव्हलपमेंट, भावनिक व सामाजिक विकास, भाषा कौशल्य, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट. या सर्व गोष्टी आता अंगणवाडीमध्ये योजनाबद्ध पद्धतीने घडविण्यात येणार आहेत. 3. ॲक्टिव्हिटी बेस्ड करिक्युलम सुरू होणार. अंगणवाड्यांसाठी विशेष एके करिक्युलम लागू करण्यात येणार आहे. यात रंग आणि आकार ओळख, मोजणी, भाषा विकास, हात मेंदू समन्वय, फाईन आणि ग्रॉस मोटर स्किल्स या सर्वांचा समावेश असेल. हे अभ्यासक्रम मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. 4. वर्गातील वातावरण सुधारणा. अंगणवाडी आता अधिक स्वच्छ, रंगीत आणि शिक्षणात्मक वातावरणाने सजवली जाणार. भिंतींवर पोस्टर्स, चार्ट, शिक्षण साहित्य लावले जाईल, जे मुलांना शिकण्यासाठी प्रोत्साहन देईल.
5. शाळांशी जोडणी.
Anganwadi अधिक स्कूल इंटिग्रेशन.
NEP नुसार 6 वर्षांच्या बालकाचा शाळेत प्रवेश एकदम सुसंगत होण्यासाठी अंगणवाडी आणि प्राथमिक शाळा एकमेकांशी जोडल्या जातील. यामुळे मुलांना पहिली इयत्तेत जाणे अधिक सोपे होईल. भाग 3. सेविका आणि मदतनीसांसाठी NEP मधील महत्त्वाचे बदल. 1. आधुनिक सेविका व मदतनीसांना आता आधुनिक पद्धतीने प्रशिक्षण दिले जाईल, जसे
ट्रेनिंग प्रोग्राम्स. Activity based teaching,
बाल मानसशास्त्र,
चाइल्ड सायकॉलॉजी,
पोषण आणि आरोग्य प्रशिक्षण, मुलांच्या सुरक्षेबाबत प्रशिक्षण.
न्यूट्रिशन ट्रेनिंग,
हे प्रशिक्षण सेविकांचे कौशल्य वाढवण्यास मदत करेल. 2. डिजिटल काम.
मोबाईल ॲप्स आणि ऑनलाईन सिस्टम्स.
आता अंगणवाडीचे बहुतेक काम डिजिटल पद्धतीने केले जाईल. यात समाविष्ट आहे
Poshan Tracker app, digital attendance, growth monitoring app,
online training. यामुळे कागदी काम कमी होईल आणि वेळेची बचत होईल. 3. एके टीचर्सची मागणी वाढणार. प्रशिक्षित अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना भविष्यात एके टीचर्स म्हणून अधिक संधी मिळणार आहेत. शाळांमध्ये एकत्रित फाउंडेशनल टीचिंग सिस्टम लागू होत असल्याने त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. 4. मुलांचे नियमित मूल्यांकन. मुलांच्या उंची, वजन, भाषा कौशल्य, गणित कौशल्य, भावनिक व सामाजिक विकास या सर्वांचा डिजिटल माध्यमातून मासिक अहवाल तयार केला जाईल. भाग 4. पोषण कार्यक्रमातील सुधारणा. NEP 2020 मध्ये पोषणाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. अंगणवाडीत मिळणारे गरम शिजवलेले जेवण,
THR, take home ration,
गर्भवती व स्तनदा माता आहार हे सर्व अधिक पौष्टिक आणि संतुलित करण्यात येणार आहे. पोषण ट्रॅकरच्या मदतीने मुलांच्या पोषण स्थितीवर वेळोवेळी लक्ष ठेवले जाईल. यामुळे कुपोषण कमी होण्यास मदत होणार आहे. भाग 5. अंगणवाड्या इतक्या महत्त्वाच्या का? NEP स्पष्टपणे सांगते की 3 ते 6 वर्षे हे संपूर्ण आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे वर्ष आहेत. या वयात मुलांचे मेंदू 85% विकसित होतात. म्हणूनच अंगणवाडीला आता किंवा म्हणून मान्यता मिळणार आहे.
मिनी स्कूल फाउंडेशन स्कूल
भाग 6. NEP 2020चे एकूण फायदे. मुलांचा सर्वांगीण विकास, आधुनिक खेळावर आधारित शिक्षण, डिजिटल कामामुळे पारदर्शकता, सेविका मदतनीसांचे कौशल्य वाढ, पोषण व आरोग्य सुधारणा, शाळेशी जोडणीमुळे मुलांची मजबूत शैक्षणिक सुरुवात. मित्रांनो, NEP 2020 हा अंगणवाडी क्षेत्रातील मोठा बदल आहे. यामुळे बालकांचा विकास अधिक मजबूत होईल आणि सेविका व मदतनीसांचे काम अधिक प्रभावी, आधुनिक आणि सुलभ होणार आहे. 2025 मध्ये NEP मध्ये कोणते बदल झाले होते ते पाहू. NEP early childhood education बदल, अंगणवाडींची जबाबदारी नव्याने, अंगणवाडी पालकत्व अधिक शिक्षण केंद्रांमध्ये बदल. NEP 2020 2025च्या दृष्टीने बालविकासाच्या Early Childhood Care and Education, ECE, म्हणजेच मुलांमध्ये शाळेला सामोरे जाण्यापूर्वीच्या वयात आरोग्य, पोषण, खेळ, मूलभूत शिक्षण यांवर लक्ष, याला खूप महत्त्व दिले गेले आहे.
याचा अर्थ असा की अंगणवाडी अब केवळ पोषण व आरोग्य केंद्र नाही, तर लहान मुलांसाठी पहिली पूर्व शाळा, प्री स्कूल, प्ले स्कूल, बालवाटिका म्हणून काम करेल. त्यासाठी अंगणवाडी केंद्रांमध्ये नवीन पाठ्यक्रम, करिक्युलम, खेळ आधारित शिक्षण, प्ले बेस्ड लर्निंग आणि मुलांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष देणारी पद्धत लागू केली जात आहे. बालवाटिका, बालवाटिका आणि पूर्वशाळा स्तरांचा समावेश. 2025 पासून विशेषतः काही राज्यांमध्ये, उदा. महाराष्ट्र, अंगणवाडी अधिक शाळा यांना जोडून बालवाटिका 1, 2, 3 स्वरूपात पूर्व शाळा सुरू करण्याचा निर्णय झाला आहे. म्हणजेच जे लहान मूल वय 3 ते 6 वर्षे आहे, त्यांना अंगणवाडी, बालवाटिकामध्ये पूर्व शाळेची संधी मिळेल. खेळ, भाषा, सामाजिक कौशल्ये, संख्या, मूलभूत समजही विकसित करणारे वातावरण. अशा पद्धतीने अंगणवाडी केंद्रे अतिशय लवकर शाळेत जाण्याआधी मुलांचे शिक्षण अधिक विकास अधिक सामाजिकरित्या समाकलन यांचा टप्पा साकार करू शकतील, जे मुलांच्या शाळा व भविष्यासाठी मोलाचं ठरू शकते. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा व्यावसायिक (professional) विकास आणि भूमिका विस्तार. NEP अंतर्गत एकेवर भर देताना अंगणवाडी सेविका मदतनीस यांना योग्य प्रशिक्षण देण्याची गरज आहे. केंद्र शासन व राज्यांनी यासाठी पावले उचलली आहेत. उदाहरण, जर एखादी सेविका क्लास 12 किंवा त्यापुढचा शैक्षणिक स्तर नाही, पण बालविकासात रुची ठेवते, तर अशा व्यक्तीसाठी एक विशेष लर्निंग मॉड्यूल, शिक्षण मॉड्यूल तयार केला जाणार असल्याचा प्रस्ताव आहे. याचा फायदा असा होईल की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दर्जा वाढेल, त्यांना बालविकासातील तांत्रिक व शैक्षणिक क्षमता मिळतील, त्यामुळे पूर्व शाळा शिक्षण अधिक प्रमाणात व दर्जेदार होईल. धोरणात्मक व राज्यस्तरीय बदल, प्रशासन, वित्त, विस्तार. एके सर्वसमावेशक बनवायचा प्रयत्न,
Universal EK.
2025च्या दृष्टीने धोरणकर्ता म्हणतात की ते एके, बालविकास अधिक शिक्षण, 2030 पर्यंत संपूर्ण देशात सार्वत्रिक करण्याचा प्रयत्न करीत आहेत. याचा परिणाम अंगणवाडी केंद्रांची संख्या वाढेल, अधोसंरचना सुधारली जाईल आणि प्रत्येक लहान वयाच्या मुलासाठी योग्य पूर्व शिक्षण व विकास उपलब्ध होईल. बजेट व संसाधने वाढविण्याचा जोर. शिक्षण अधिक पोषण अधिक आरोग्य अधिक विकास या सगळ्या बाबींमध्ये अंगणवाडी केंद्रांना योग्य नियोजन व संसाधने दिली जाणार आहेत. यासाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून आर्थिक योजना आहेत. यामध्ये खेळ आधारित शिक्षण साहित्य,
Toys, activity kits,
बालविकास साहित्य, शिक्षक प्रशिक्षण, सम्मिलित आरोग्य व पोषण कार्यक्रम अशा बाबींचा समावेश होईल. अंगणवाडी अधिक शाळा यांचा समाकलन,
Linking with formal schooling.
पूर्वी अंगणवाडी केंद्र हे वेगळ्या प्रकारे चालत असत, पण आता बालवाटिका किंवा पूर्व शाळा स्तर अंगणवाडी अधिक शाळा या युनिटमध्ये समावेश करण्याचा ट्रेंड आहे. याचा अर्थ मुलांचा शाळेकडे संक्रमण, अधिक सुलभ होईल आणि अंगणवाडी व घरात मिळणारी शिकवणी व देखभाल हे शाळेबरोबर संपर्कात येईल.
School readiness,
सेविका मदतनीसांसाठी काय बदल होणार? हे खालीलप्रमाणे. प्रशिक्षण व कौशल्य विकास. पूर्वी परंपरागत स्वरूपात काम करणाऱ्या सेविका मदतनीसांना आता प्रशिक्षण दिले जाईल. एके शैक्षणिक मॉड्यूल्स, बालविकास तत्वज्ञान, चाइल्ड डेव्हलपमेंट, खेळ आधारित शिक्षण पद्धती, सामाजिक आणि भावनिक विकास, मुलांची देखभाल, आरोग्य व पोषण यांचा समावेश. शैक्षणिक पात्रतेवर लवचिकता. जर एखादी सेविका क्लास 12 पास नाही पण इच्छुक आहे तर आणि ती प्रशिक्षण घेण्यास तयार आहे, ती एके मॉड्यूल घेऊन काम करू शकते, म्हणजे जास्त संधी. वृद्ध कामाची जबाबदारी. केवळ पोषण वितरण, आरोग्य नाही, आता शिक्षण, बालविकास, खेळ, पूर्व शाळा संचलन, मुलांच्या शैक्षणिक तयारीचे कामही अंगणवाडीवर येणार आहे. यामुळे सेविका मदतनीसांचा कामाचा व्याप्ता, वर्कलोड वाढेल, पण त्यांचा काम अधिक महत्त्वाचा बनेल. आर्थिक व सामाजिक दर्जा, मान्यता. प्रशिक्षित सेविका मदतनीसांना राज्य केंद्र धोरणाच्या अंतर्गत प्रतीक महत्त्व आणि अधिक जबाबदारी मिळाले. त्यामुळे भविष्यात त्यांच्या कामाचे कौतुक व किंमत वाढू शकते. काही आव्हाने. काय आव्हानं येऊ शकतात? प्रशिक्षणाचे व्यवस्थापन. सर्व सेविका मदतनीसांना वेळोवेळ प्रशिक्षण मिळावे हे सुनिश्चित करणे हे एक मोठे काम आहे. राज्य आणि जिल्हा पातळीवर प्रशिक्षण केंद्र, प्रशिक्षक, साहित्य, वेळापत्रक अशा गोष्टींची व्यवस्था आवश्यक आहे. कामाचा वाढता ओझा. केवळ पोषण व आरोग्य नव्हे, बऱ्याच बाबी अंगणवाडीवर येतात. यामुळे सेविका मदतनीसांचा कामाचा भार वाढेल. जर योग्य आधार, मदत न मिळाली तर ते तणावदायक ठरू शकते. अधोसंरचना आणि संसाधने. सर्व अंगणवाडी केंद्रांमध्ये आवश्यक साहित्य, खेळणी, पुस्तके, शिक्षण साहित्य, साफसफाई, सुरक्षित जागा उपलब्ध करवणे हे वित्तीय व व्यवस्थापकीय आव्हान. समानता आणि समावेश. ग्रामीण भाग, दुर्गम भाग, मागासवर्गीय भाग यांमध्ये हे बदल सर्वत्र समान प्रमाणात पोहोचणे आवश्यक आहे, अन्यथा शहरी, ग्रामीण किंवा राज्यांनिहाय अंतर वाढू शकतो. निष्कर्ष. NEP 2025चे अंगणवाडींसाठीचे महत्त्व. NEP 2025 आणि त्यानुसार येणारे बदल हे अंगणवाडींचे स्वरूप पूर्णपणे बदलण्याचा प्रयत्न आहेत. एक पोषण आरोग्य केंद्रापासून पहिली पूर्व शाळा, बालविकास केंद्र अधिक शिक्षण केंद्र म्हणून. यामुळे लहान मुलांच्या प्रारंभिक विकासावर भर पडणार आहे, त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आरोग्यावर. सेविका आणि मदतनीस यांचे काम केवळ फक्त सहाय्य, पोषणापुरते नाही, तर शिक्षण व बालविकासाचे महत्त्वपूर्ण अंग बनले आहे. त्यामुळे त्यांच्या कामाचे वजन वाढेल किंवा बदलेल, पण जर योग्य प्रकारे प्रशिक्षण, आधार व संसाधने मिळाली तर हा बदल मुलांसाठी व समाजासाठी दीर्घकालीन फायदे देऊ शकतो. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा.